नमस्कार हो मंडळी, आज जर आपल्याला आपल्या मुळांकडे घेऊन जातो. गावाचं अंगण आहे, मातीचा वास आहे आणि त्या अंगणात बसल्यात आपल्याच लाडक्या आजी. समोर ठेवली ताटली भरलेली मेथीच्या पानांनी आणि आजी निवांत बसून ती पानं निवडतायत, हळूहळू जपून. ते हात बघा जरा नीट, सुरकुत्या पडलेल्या, पण किती गोष्टी सांगतात त्या सुरकुत्या. शेतात काम, घरात काम, लेकरं वाढवणं, सगळं आयुष्य कष्टात गेलं त्यांचं. पण त्यांनी कधी तक्रार केली का? नाही रे. त्यांना दुसऱ्यासाठी जगायचं होतं, आपल्यासाठी जगायचं होतं. आपण लहान असताना आठवतं का, आजीच्या हातची भाकरी, वर तुपाचा घास, बाजूला चटणी, तो स्वाद कुठं मिळणार सांगा ना. आज मोठमोठ्या हॉटेलात जाऊन जेवतो, पण त्या एका पोळीच्या गंधाला तोड आहे का? आणि गंमत काय माहिती आहे, आजी कधीच स्वतःसाठी चांगलं घेत नाही. शेवटची जळकी पोळी असेल ना, ती नेहमी तिच्याच ताटात पाहायला मिळायची आणि त्यातच ती खुश असायची. आणि तिला एक आनंद असायचा की आपल्या लेकराचं पोट भरलंय. आजकाल आपण म्हणतो वेळ नाही का आजी, पण आजीच्या आयुष्यात कधी वेळ नव्हता का? होता ना, पण तिनं तो सगळा वेळ नेहमी घरासाठी दिला. तिला थकवा, दमणूक सगळं होतं, पण तिनं सगळं सहन केलं आणि घराचं समाधान हेच तिचं खरं बळ होतं. आज आपण बाजारातून कापलेली भाजी आणतो, पण आजी अजूनही एक एक पान निवडते. का बरं? कारण तिला ठाऊक आहे, प्रेमानं केलेलं जेवणच खरं समाधान देतं. मंडळी, आजीचं आयुष्य आपल्याला शिकवतं, मोठेपण पैशात नाही तर साधेपणात आहे. खरं सुख कष्टात आहे, खरी श्रीमंती बँकेत नाही तर संस्कारात आहे. मग एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आज घरी गेल्यावर ना एकदा आजीकडे जवळ जाऊन बसा, तिच्याशी गप्पा मारा, तिच्या गप्पा ऐका, तिच्या हातचं काहीतरी खा आणि मग आजीला अलगद सांगा, आजी तुझं प्रेम माझ्यासाठी खरंच खूप मोठं आहे ग.
कारण पैसा, नोकरी, गाडी हे सगळं पुन्हा मिळेल. तिची माया, तिची शिकवण ही पुन्हा कधी मिळणार आहे का? नाही ना.
नानी उजेड दाखवतो मी यार.
<laughs> आणि
नानी बघा इकडं.
आता त्याच्याकडे बघा, त्याच्याकडे बघा.
हं? कोणाकडे?
माझे फोटो काढायला नाही गेले. दिसते का?
मग लगेच क्लॅरिटी.
बघू. हा,
नानी किती बारकाईनं चालले का नानीचं.
मला बाबा हे चष्म्याशिवाय हे नाही. आता हे स्वच्छ आहे म्हणून काय वाटत नाही. मी तांदूळ बिंदूळ निवडता नाही ना, आपण चष्मा घातल्याशिवाय नाही गहू बिहू.
चष्मा कुठं घातलाय?
हा,
चष्मा कुठे तुमचा?
चष्मा आता नाही ठेवलाय.
नानी बघा ना, चष्मा नाही काय नाही काय नाही तरी बघते ते.
तेच की.
हा.
तुम्हाला आठवतंय का, आजी आपण लहान असताना गोष्टी सांगायच्या, राजा राणीच्या, भूताच्या, पोरांच्या गमती जमतीच्या. त्या गोष्टींमुळे झोप लागायची आणि त्या आठवणी आजही मनात कोरलेल्या आहेत. आज मोठं व्हायचं असेल तर देवापेक्षा आजीचा हात डोक्यावर हवा. तिचा एक आशीर्वाद आपलं नशीब बदलू शकतो. तुम्हाला हे पण आठवत असेल की सर्दी झाली की काढा करायचा, पोट दुखलं की हळदीचं दूध घ्यायचं. डॉक्टर नसताना पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपलं लहानपण सुखाचं करायचं. ती आजी. भाकरी भाजताना गाणी म्हणणारी आजी, लग्नात ओव्या म्हणणारी आजी, त्या आवाजात वेगळीच गोडी असते. आजीकडे गेलं की ताट कधी रिकामं राहिलंच नाही. आणि आजीचं हसणं म्हणजे खरं तर एक औषध होतं. थकलो भागलो असताना एकदा तिच्याशी दोन शब्द बोलले की सगळी दमणूक गायब व्हायची.
आणि आजीचं हे निस्वार्थी प्रेम आहे ना, ते खरं तर एखाद्या समुद्रासारखं आहे, न संपणार. घरात आजी असेल तर घरातलं वातावरण वेगळंच असतं, सुरक्षित, प्रेमळ, उबदार. आणि आजीचं मन आहे ना एखाद्या आबाळासारखं असतं. आबाळा एवढं म्हणलं तरी चालेल. तिला स्वतःकडे काय नको असतं, पण आज आजीला आठवलं की डोळे पाणावतात.
हा,
आणि
पण तिचं शिकवलेलं आयुष्यभर उपयोगी पडणार आहे.
माझ्या फोटो काढायला नाही
म्हणूनच म्हणतो, आजीचं बोलणं लक्षात ठेवा.
दिसते का?
मग
आयुष्य कितीही बदललं तरी आपल्या संस्कृतीतली शहाणपणाची बीजं कधीही विसरू नका. गावाचा साधा हळदीचा दुधाचा घोटही शरीराला आणि मनाला दोन्हीला बळ देतो. खरी ताकद औषधामध्ये नाही, तर आपल्या जुन्या परंपरेत आहे. बर, आता एवढंच. पुढच्या वेळी अजून एक गोष्ट घेऊन भेटेल. तोपर्यंत सांभाळून राहा. धन्यवाद.